MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या आठ दिवसापासून काने येथील जिल्हा रुग्णालयामध्ये मो भव्य महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. आपण
चांगल्या प्रकारे असं हे शिबिराचं आयोजन केलं आहे. सर
माध्यमातून जे शिबिर चालू केले, माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून जे शिबिर चालू केलेले आहे ते खूप अ, अप्रतिम आहे. कारण गोरगरिबांच्यासाठी जे काही केले अण्णांनी ते खूप छान आहे. म्हणजे मा अ,
माझं नाव सुनीता शंकर गावडे, मी नाणे मावळामधून बोलते. आज जे अण्णांनी आमच्या नाणे मावळामध्ये शिबिर चालू महिलांसाठी किंवा जेंट्ससाठी जे काही आज केलं आहे ते आजपर्यंत म्हणजे कोणी केलं नव्हतं की आज काही महिलांना कमरेचा वगैरे इतर काही आजार असेल तर ते पैसे वगैरे नसल्यामुळं नाही का गरिबीमुळं काही महिला त्याचा उपचार घेत नाही. पण आज जे अण्णांनी महिलांसाठी जे केले त्यांचे जे हे पाहून खरं तर आज खूप म्हणजे हे हेवं वाटतंय त्यांचा की मावळासाठी ते एवढे प्रयत्न करतात आणि आज नाही का गोर गरिबांसाठी गोर गरिबांपर्यंत जाऊन त्यांनी आज एवढी गाडी वगैरे पाठवली, त्यांच्यासाठी त्यांनी केलं आहे ते अप्रतिम आहे. आणि मेन म्हणजे की अण्णा आज जरी त्यांनी केलं शिबिर लावलं असेल तरी ते स्वतः येऊन चौकशी करतात. त्याबद्दल खरं तर मी माझ्या नाणे मावळाकडून त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते.
सौ वंदना बाळासाहेब आंबेकर, ग्रामपंचायत येवले सरपंच. मावळचे शिलेदार आमदार हे अगदी आज सात दिवस झाले इतकं उत्तमाचं हे शिबिर चालू आहे.
मला सांगायला खूप आनंद वाटतो की आमच्या आपल्या मावळ तालुक्यातील लोकप्रिय आमदार, जनसेवक आमदार, खरोखरच त्यांना जनसेवक ही पदवी अत्यंत म्हणजे शोभून दिसते. आज आज माझ्या मुलाला त्यांनी, माझा मुलगा आजारी असताना त्यांनी मला माझ्या मुलाला एक बेड आणि एक हे सायकल दिली. त्यांना खूप मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि तमाम
मावळचे आमदार सुनील शेळके यांनी जो राबवला यांनी जो कार्यक्रम राबवला ना तो अतिशय शांतपणे झाला. असाच कार्यक्रम आहे ना सद्गतीने नीतिनियमाने व्हावा हीच आमची.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.